बारामती शहरात माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आदरांजली वाहण्यासाठी सर्वधर्मीय शोकसभा आयोजित करण्यात आली होती. या शोकसभेत विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याचवेळी बहुजन समाज पार्टीचे बारामतीतील प्रमुख नेते काळूराम चौधरी यांनी केलेलं मनोगत विशेष लक्षवेधी ठरले. सामान्यतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात ठाम भूमिका घेणारे नेते म्हणून ओळखले जाणारे काळूराम चौधरी यांनी एकाच वेळी एक वेगळाच राजकीय संदेश दिला. त्यांनी बारामती व बारामती तालुक्यात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय जाहीर केला. काळूराम चौधरी यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केलं की आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये बहुजन समाज पार्टीकडून कोणतीही राष्ट्रवादी काँग्रेस विरोधी प्रचार केला जाणार नाही. तसेच बसपाचे अधिकृत उमेदवार उभे न करता निवडणुकीसाठी सुरू असलेली सर्व तयारी व प्रचार यंत्रणा थांबवण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. या घोषणेमुळे बहुजन समाज पार्टीकडून अप्रत्यक्षपणे राष्ट्रवादी काँग्रेसला एकतर्फी पाठिंबा दिला जात असल्याचं चित्र निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे कायम विरोधी भूमिका असलेल्या नेत्यांकडून असा निर्णय घेण्यात आल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. या निर्णयामागे सामाजिक सलोखा, राजकीय परिपक्वता आणि वैयक्तिक आदरभाव असल्याचे संकेत चौधरी यांनी दिले. मात्र त्यांच्या या भूमिकेमुळे स्थानिक पातळीवरील राजकारणात नवी समीकरणं तयार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान या अनपेक्षित निर्णयावर राष्ट्रवादी काँग्रेस तसेच इतर पक्षांचे नेते काय प्रतिक्रिया देतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. बारामतीच्या राजकारणात हा निर्णय आगामी निवडणुकांवर कितपत परिणाम करणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे.
महत्त्वाचं सांगायचं राहिलं, मी जे जाहीर केलं होतं, मी माझे झेडपीला आणि पंचायत समितीला उमेदवार आहे, परंतु मी आता झेडपीला आणि पंचायत समितीला प्रचार करणार नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.